महापालिका मिळकत कर विभागाच्या विविध पथकांकडून शहरातील सुप्रसिद्ध अशा मुरारजी पेठ येथील भागवत चित्र मंदिराला दोन लाख सदुसष्ट हजार रुपये थकबाकीपोटी सील लावण्यात आले. शहरात इतर पेठांमधील दोन कार्यालय आणि नऊ गाळे सील करण्यात आले, तर विविध मिळकतींवरील एकवीस नळ तोडण्यात आले आहेत. दिवसभरात सहा लाख एकोणसत्तर हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये विविध पथकांकडून कर वसूल करण्यात आला. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी महापालिका प्रशासनाकडून एक मार्च दोन हजार चोवीस पासून सील आणि नळबंद कारवाई मोहीम हाती घेण्यात आली आहे. दरम्यान सहाव्या दिवशी सोलापूर शहरात विविध ठिकाणी वसुली पथकांनी बेधडक कारवाई केली. यामध्ये सोलापूर शहरातील सुप्रसिद्ध असे चित्रपटगृह असलेले मुरारजी पेठ येथील भागवत चित्रमंदिराला दोन लाख सदुसष्ट हजार आठशे अकरा रुपये थकबाकीपोटी सील ठोकण्यात आले. गेल्या अनेक दशकांपासून सोलापूरच्या कलाक्षेत्राचे वैभव असलेल्या आणि अनेक दिग्गज सिने कलावंतांनी भेट दिलेल्या या भागवत चित्रमंदिराला महापालिकेने सील ठोकले. त्याचबरोबर मुरारजी पेठ येथील कृष्णराज शशिकांत भागवत यांच्याकडील दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे एकसष्ट रुपये थकबाकीपोटी कार्यालय सील केले. उत्तर कसबा येथील बेसकर यांच्या दोन लाख एकतीस हजार चारशे छत्तीस रुपये कर थकबाकीपोटी कार्यालय सील केले. जोडभावी पेठ येथील नरसू हणमंतू वडार यांच्याकडील दोन लाख चोवीस हजार नऊशे सोळा इतक्या थकबाकीपोटी त्यांचे तीन गाळे सील करण्यात आले. तसेच सात रस्ता परिसरातील उत्तर सदर बाजार येथील अब्दुल करीम वकील यांच्या मिळकतीवरील कर व नळावरील एक लाख तीस हजार पाचशे रुपये थकबाकीपोटी एकूण सहा गाळे सील करण्याची कारवाई केली आहे. अशा प्रकारे दिवसभरात एकूण नऊ गाळे आणि दोन कार्यालये सील करण्यात आली आहेत. त्याचबरोबर विविध पेठांमधील एकूण एकवीस नळ कनेक्शन तोडण्यात आले आहेत. वसुली पथक निहाय केलेली वसुलीची रक्कम आणि नळबंद व सील कारवाई याप्रमाणे: पथक क्रमांक एक वसुली पस्तीस हजार चारशे सोळा, पथक क्रमांक दोन वसुली सत्तर हजार तीन नळबंद, भागवत चित्रमंदिर व दोन कार्यालय सील, पथक क्रमांक तीन वसुली नव्वद हजार आठशे दहा रुपये तीन गाळे सील, पथक क्रमांक चार वसुली शून्य तीन नळबंद, पथक क्रमांक पाच वसुली पासष्ट हजार एक नळबंद, पथक क्रमांक सहा वसुली एक लाख सत्तावन्न हजार सहाशे नऊ रुपये, पथक क्रमांक सात वसुली एक लाख छप्पन हजार एकशे पन्नास रुपये सात नळ बंद, पथक क्रमांक आठ वसुली चाळीस हजार रुपये दोन नळबंद, पथक क्रमांक नऊ वसुली पंचावन्न हजार रुपये तीन नळबंद सहा गाळे सील अशा पथकांकडून एकूण सहा लाख एकोणसत्तर हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये कर वसुली झाली. तर एकवीस मिळकतींवरील पाणी पुरवठा बंद करण्यात आला. थकबाकीदारांनी कटू कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.